सह्याद्री कंपनीच्या मालकाला विचारले असता ठेका देण्यासाठी 7 सीआर दिले आहेत, माजी नगरसेवक टिमू ॲडके यांचा खळबळजनक गौप्यस्फोट. जत नगर परिषदेच्या 77 कोटी 94 लाख रुपयांच्या पाईपलाईन प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचं असून सह्याद्री कंपनीच्या मालकाला विचारले असता ठेका घेण्यासाठी 7 कोटी सीआर दिले आहेत असे सांगितले असून कोणाला दिले मात्र हे त्यांनी सांगितले नाहीत, असा खळबळजनक गौप्यस्फोट माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमू ॲडके यांनी केला आहे. ॲडके म्हटले की सद्यस्थितीत सुरू असलेली पाईपलाईन पूर्णतः निकृष्ट दर्जाची असून चांगल्या कंपनीच्या पाईपऐवजी ठेकेदाराच्या सह्याद्री नावाच्या स्थानिक कंपनीचे पाईप वापरण्यात आले आहेत. या पाईपमध्ये अनेक ठिकाणी गळती, लीकेज असून सह्याद्री कंपनीच्या मालकाने स्वतः कबूल केले की हा ठेका मिळवण्यासाठी 7 सीआर दिले, मात्र ते कुणाला दिले हे त्यांनी स्पष्ट केले नाही, असे ॲडके यांनी नमूद केले. माजी नगरसेवकांनी पुढे सांगितले की या पाईपलाईनला कोणतेही मूल्य नसून नगरपरिषद इंजिनियर किंवा अन्य कोणी यात सहभागी असतील तर त्यांच्याविरोधात कायदेशीर कारवाई करावी. पूर्वीच्या पाईपलाईनमध्ये 18 लाख लिटर क्षमतेच्या चार टाक्या होत्या. मात्र सध्याच्या 35 वर्षांच्या पाईपलाईन योजनेत केवळ 18,25,000 लिटर क्षमतेची टाकी करण्यात आली आहे. ही पाईपलाईन गळती झाली तर 5 वर्षात जत शहराचा पाणीपुरवठा बंद पडेल, असा इशाराही त्यांनी दिला. ॲडके यांनी सांगितले की शहरात पाईपलाईनचे कोणतेही नकाशे उपलब्ध नाहीत, ना कुठे बोर्ड लावलेला आहे. काही ठिकाणी जुन्या पाईपलाईनला थेट नवी पाईपलाईन जोडण्यात आली आहे. पहिलीच पाईपलाईन आयएसआय मार्क नसून ती अनेकदा उकरून पाहावी लागेल. जत शहराची लोकसंख्या सुमारे 70,000 आहे. मानशी 35 लिटर पाणी धरले तर रोज 94 लाख ते 1 कोटी लिटर पाण्याची गरज आहे. मात्र नव्या योजनेत त्या प्रमाणात पाणी पुरवठा होणार नाही, असा दावा त्यांनी केला. ही योजना केवळ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राबवली जात आहे. पाईपलाईनचे रस्त्याच्या साईडने न करता मनमानी पद्धतीने काम सुरू आहे. गटारांच्या डांबरी रस्त्याखालूनही पाईपलाईन टाकली जात आहे, जे चुकीचे आहे. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांनी तात्काळ लक्ष घालून काम थांबवावे, सखोल चौकशी करूनच पुढील काम सुरू करावे, अशी मागणी ॲडके यांनी केली. जर यावर योग्य कारवाई झाली नाही तर आम्ही आंदोलन करू आणि पाईपलाईन मालक आणि नगरपरिषदेला न्यायालयात खेचू, असा इशाराही माजी नगरसेवक टिमू ॲडके यांनी केला आहे. सह्याद्री कंपनीच्या मालकांनी 7 सीआर कोणाला दिलेत याची चर्चा मात्र जत शहरात जोरदार सुरू आहे. जत शहराला संजीवनी ठरणाऱ्या नळ पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू होण्याआधीच टक्केवारीची चर्चा मात्र जत शहराच्या गल्लीबोळात सुरू आहे.
जत नगर परिषदेची 77 कोटी 94 लाख रुपये जी पाईपलाईन चालू आहे, ही पाईपलाईन पूर्ण निकृष्ट दर्जाची असून ही चांगल्या कंपनीची पाईप नसून त्या ठेकेदाराची लोकल कंपनी सह्याद्रीमध्ये स्वतःची कंपनी आहे, तेथील पाईप असून पाईपा अनेक ठिकाणी लिकेज आहे तसंच टाकत असून त्या सह्याद्री कंपनीच्या मालकाला विचारला असता त्याने एकच उत्तर देते आम्हाला की मी हे ठेका घेण्यासाठी ह्याच्या अगोदर 7 CR दिल्यात, कुणाला दिल्यात ते काय सांगितलं नाही आणि पूर्ण पाईपलाईन लिकेज आहेच, पाईपलाईनला कुठलीही व्हॅल्यू नसून ह्या पाईपलाईनमध्ये नगरपरिषद इंजिनियर किंवा अन्य कोण आहेत त्यांना मदत करत असेल तर त्यांच्या सगळ्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. आणि त्यांचा इथं एक मुकादम मॅनेजर म्हणून आहे मुलांनी, त्याला विचारलं तर ते सांगतात की आम्ही सगळ्या सगळं मॅनेज केलं असून आम्हाला सरळ सांगितले की 6 महिन्यात पाईपा पुरून घ्या, आम्हाला काय घेणं देणं नाही. आणि ही जी पाईपलाईन आहे, पूर्वीची जी आपली पाईपलाईन होती त्याला 18 लाख लिटरच्या 4 टाके आणि आता जी 35 वर्षाची पाईपलाईन करणार आहे ह्याला फक्त 18,25,000 लिटरची पाईपलाईन टाकी केलेली आहे. ही पाईपलाईन लईत लई झालं तर 5 वर्षात आपलं पाणी पुरवठा विस्कळीत होणार आहे. आणि तात्पुरता पायातला बघून ही पाईपलाईन करत असल्याने आमदार साहेबांनी ही पाईपलाईन मंजूर, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पाईपलाईन मंजूर आणल्या असल्याने आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी लक्ष घालून पाईपेत काय अडचण आहे, त्यांनी 7 CR कुणाला दिल्यात, त्यांचा जे कामगार आहे ती मजुरीने बोलतात. जतमध्ये कुठेही पाईपलाईन करणार कोणताही नकाशा शहरात कोणाकडे दिलेला नसून कुठल्याही ठिकाणी त्याचा बोर्ड लावलेला नाही. आज तंगडीमुळ्यात जुन्या पाईपलाईनला पाईपलाईन त्यांनी जोडलेली वाटेल तिथल्या लोकांना त्यांनी वस्तू विचारावी आणि तात्पुरता पाईपलाईन थांबवून पहिला जी पाईपलाईन घातली ती ISI मार्ग नसून ती अनेकदा उकरून पाहावी आणि तात्पुरता आमदार साहेबांनी लक्ष घालून ह्या पाईपलाईनला थांबवून त्याची पूर्ण शहानिशा करून आणि जत शहराला प्रत्येक वार्डात 10 लाख लिटरच्या 5 टाक्या त्यांनी द्याव्यात. ह्या पाईपलाईननं काही होणार नाही. आज आपली जत शहराची लोकसंख्या 70,000 आहे. आज माणसे 135 लिटर जरी पाणी म्हणलं तर रोज जत शहराच्या लोकांना 94 लाख ते 1 लाख 1 कोटी लिटर पाणी लागणार आहे आणि ही पाणीपुरवठा होत नसून ह्या पाणीपुरवठ्यात पूर्ण भरपूर त्रुटी आहेत आणि तात्पुरता पायातला बघून किंवा नगरपरिषदेचे इलेक्शन आहे ह्या बघून पाईपलाईन करण्यात काय अर्थ नसून 5 वर्षात पाईपलाईन ही बंद पडणार आहे. लोकांचं अतोनात नुकसान होणार आहे, नगरपरिषद नुकसान होणार आहे, शहराचं नुकसान होणार आहे. आणि पाईपलाईन करताना रस्त्याच्या साईडनं न करता कुठून बी मनमानी कारभार चालू असून ज्या ठिकाणी गटरी आहेत, गटरी आहेत डांबाच्या खालून असं चालू असल्याने ही पाईपलाईन त्वरित आमदार साहेबांनी लक्ष घालून थांबवावी आणि नगर परिषदेचे कोण इंजिनियर असतील की त्यांचे कोण इंजिनियर असतील यांना बोलवून एक बैठक लावून आणि आमच्यासारख्याला थोडंफार काय कळत नसलं तरी बी थोडाफार सल्ला घेऊन वार्ताहर लोकात वार्ताहरांना सल्ला घेऊन आणि आमदार साहेब काही इंजिनियर झालेलेच आहेत, त्यामुळे आमदार साहेबांनी स्वतः लक्ष घालून ह्या पाईपलाईनची शहानिशा करावी. तात्पुरता ही पाईपलाईन आमदार साहेबांनी थांबवून मग जी पाईपलाईन आढावा घेऊन चालू करावी अशी आमची त्यांना विनंती. आणि जर त्यातून जर नाही झालं तर आम्ही याच्यावर आंदोलन करून काय पाईपलाईन मालकाला व नगरपरिषदेला कोर्टात खेचू.